हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
बागलाण तालुक्यात सीताफळ लागवडीत पोषक वातावरण. बागलाण तालुक्यात सीताफळ लागवडीसाठी अनुकूल व पोषक वातावरण असल्याने शेतकऱ्यांनी सीताफळ लागवडी करण्याचे आवाहन MK gold सीताफळचे निर्माते नवनाथ कसपटे यांनी केले. आज खेडा येथे आयोजित चर्चासत्रात त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना व्यक्त केला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार दिलीप बोरसे तर प्रमुख पाहुणे मुल्हेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय वाघमारे, आसखेड्याचे सरपंच दीपक कापडणीस, सोसायटी चेअरमन अमृत कापडणीस व प्रगतशील शेतकरी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन आसखेडा येथील प्रगतशील शेतकरी अमृत कापडणीस यांनी केले होते. इमा मराठा न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर.
प्लॉटमध्ये उपस्थित राहून सर्व शेतकरी आणि मार्गदर्शक यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून सीताफळ उत्पादनामध्ये जास्तीत जास्त वाढ कशी होईल हे कसपटे नाना यांच्या माध्यमातून आपण समजून घेतलं. त्याचबरोबर प्लॉट व्हिजिट करून सर्व शेतकऱ्यांनी प्लॉटची माहिती आणि प्रत्यक्ष प्लॉट या दोन गोष्टी पाहिल्या. त्याच्यातून येणारं उत्पादन आणि शेतकऱ्यांचा झालेला फायदा या गोष्टीवर आपण चर्चा घडवून आणली आणि सर्व शेतकऱ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचं आभारी आहे. आणि येणाऱ्या काळात अमृत कापडणीस दादा यांच्या संपर्कात सर्वांनी राहून त्या माध्यमातून सीताफळ उत्पादनात सर्वोच्च गाठावा या आमच्याकडून अपेक्षा आहेत. वेळोवेळी मार्गदर्शन पुरवलं जाईल, त्या माध्यमातून सर्वांनी काम करावं.
धन्यवाद. बागलाण तालुक्यातील शेतकरी बांधवांना नक्कीच या सीताफळ व डाळिंब चर्चासत्राचा फायदा होईल ही या ठिकाणी हमी आहे. धन्यवाद.
वेलनेस बायोसायन्स या कंपनीकडून एक प्रतिनिधी म्हणून आज इथे चर्चासत्र आयोजित केलं होतं. या चर्चासत्रामध्ये छाटणीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत शेतकऱ्यांनी कोणत्या प्रक्रियेने करावं याच्याविषयी सखोल मार्गदर्शन आदरणीय नाना आणि महेश माने साहेबांनी केलं. तर याच्यामध्ये बहुसंख्य शेतकऱ्यांना सेटिंगला समस्या येत होती. तर नानांचा जो अनुभव आहे सेटिंगमधला, तो अनुभव त्यांनी तिथं शेअर केला की सेटिंगच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे आणि त्याला सपोर्टिव्ह म्हणून वेलनेस बायोसायन्स कंपनीने जे वेलसेट हे जे एक उत्पादन आणलेलं आहे की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सीताफळाला सेटिंग करून देतं. सीताफळातच नव्हे तर अगदी डाळिंब असेल किंवा इतर फळभाज्या आहेत, त्याच्यामध्ये सेटिंगसाठी एक उत्कृष्ट एक पर्याय म्हणून वेलसेटकडे आज 2-4 राज्यामध्ये आपलं काम आहे, तर त्याच्या शेतकऱ्यांनाही त्याचं खूप समाधान झालेलं आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी वेलसेटचा जो वापर आहे तो सीताफळाच्या NMK1 गोल्डनमध्ये नक्की करावा. त्याचबरोबर सीताफळ ही एक जास्त वेगाने वाढणारी विगरस एक व्हरायटी आहे. तर शेंडा थांबवण्यासाठी सेटिंगच्या काळामध्ये डॉक्टर मॅच्युरिटी एक प्रॉडक्ट आहे आणि त्याच्यानंतर हे चांगल्या क्वालिटीची त्याला साईज येण्यासाठी, लस्टर येण्यासाठी आणि निर्यातक्षम दर्जाचा माल बनवण्यासाठी एक सीताफळ स्पेशल हा एक आपण प्रोडक्ट डिझाईन केला आहे. तर या पंचक्रोशातील सर्व शेतकऱ्यांनी या चर्चासत्राचा जो लाभ घेतला आणि त्याच्यातून जी उत्पादनाची माहिती घेतली, तर ते आपल्या प्लॉटवर त्यांनी प्रत्यक्षरित्या हे एकदा वापरून पाहावे, हे कंपनीकडून मी त्यांना आवाहन करतो.
गाव असो की शहर, प्रत्येक बातमीवर आता आमची नजर. आता युवा मराठा न्यूज चॅनल बनले अधिक खास. रोज रात्री बघा 8 वाजता डेन केबल 193 आणि 194 नंबरवर.